नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, supervisor तसेच इतर सरळ सेवा भरती परीक्षेमध्ये येणारी अत्यंत महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. भारतीय संसदेत झिरो our कधी सुरू होते? ऑप्शन आहे ए सकाळी 10 वाजता, बी प्रश्नोत्तर कालावधी संपल्यानंतर, सी दुपारी 12 वाजता, डी कामकाजाच्या सुरुवातीला. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रश्नोत्तर कालावधी संपल्यानंतर. भारतीय संसदेत झिरो our प्रश्नोत्तर कालावधी संपल्यानंतर सुरू होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 2. डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले? ऑप्शन आहे ए महात्मा गांधी, बी पंडित जवाहरलाल नेहरू, सी बाबासाहेब आंबेडकर, डी सुभाषचंद्र बोस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B Pandit Jawaharlal Nehru. Discovery of India हे पुस्तक पंडित जवाहरलाल नेहरूंनी लिहिले. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. जागतिक आरोग्य संघटना WHOचे मुख्यालय कुठे आहे? ऑप्शन आहे ए न्यूयॉर्क, बी जिनिव्हा, सी पॅरिस, डी लंडन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जिनिव्हा. जागतिक आरोग्य संघटने WHOचे मुख्यालय जिनिव्हा येथे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 4. भारतातील पहिली महिला राज्यपाल कोण होत्या? तर खाली ऑप्शन दिलेले आहेत ए सरोजिनी नायडू, बी राजकुमारी अमृत कौर, सी इंदिरा गांधी, डी विजयालक्ष्मी पंडित. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राजकुमारी अमृत कौर. भारतातील पहिली महिला राज्यपाल राजकुमारी अमृत कौर या होत्या. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. पंचायत राज व्यवस्था सर्वप्रथम कोणत्या राज्यात सुरू झाली?
ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी राजस्थान, सी गुजरात, डी उत्तर प्रदेश. तर कोणत्या राज्यात सुरू झाली? तर राजस्थान. पंचायत राज व्यवस्था ही सर्वप्रथम राजस्थान या राज्यात सुरू झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. ब्ल्यू रिव्हॉल्युशन म्हणजे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए हरित क्रांती, बी मत्स्यपालन, सी दुग्धक्रांती, डी औद्योगिक क्रांती. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मत्स्यपालन. ब्ल्यू रिव्हॉल्युशन म्हणजे मत्स्यपालन या क्षेत्राशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 7. युनेस्कोच्या यादीतील भारतातील पहिले वर्ल्ड हेरिटेज साईट कोणते? खाली ऑप्शन आहे ए कुतुब मिनार, बी अजंठा गुंफा, सी ताजमहाल, डी एलिफंटा गुंफा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अजंठा गुंफा. युनेस्कोच्या यादीतील भारतातील पहिले वर्ल्ड हेरिटेज साईट अजंठा गुंफा हे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 8. भारतातील सर्वात मोठा बंदर कोणते आहे? ऑप्शन आहे ए कोची, बी मुंबई बंदर, सी विशाखापट्टणम, डी चेन्नई. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुंबई बंदर. भारतातील सर्वात मोठे बंदर मुंबई बंदर आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. इंडियन पिनल कोड IPC कोणी तयार केली? ऑप्शन आहे ए John Stuart Mill, B Lord Macaulay, C doctor Babasaheb Ambedkar, D Lord Dalhousie. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B Lord Macaulay. Indian Penal Code IPC Lord Macaulay यांनी तयार केली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. चिपको मुव्हमेंट कोणत्या कारणासाठी ओळखली जाते? ऑप्शन आहे ए प्रदूषणाविरुद्ध आंदोलन, बी झाडे वाचवण्यासाठी आंदोलन, सी पाण्याविरुद्ध आंदोलन, डी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी झाडे वाचवण्यासाठी आंदोलन. चिपको मुव्हमेंट झाडे वाचवण्यासाठी आंदोलन यासाठी ओळखली जाते. तर आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11.
Father of Indian Green Revolution म्हणून कोण ओळखले जातात? ऑप्शन आहे ए डॉक्टर APJ Abdul Kalam, B doctor M. S. Swaminathan, C Verma Roy, D Norman Borlaug. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, डॉक्टर M. S. Swaminathan. M. S. Swaminathan यांना Father of Indian Green Revolution म्हणून ओळखले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ASIची स्थापना कोणी केली? ऑप्शन आहे ए Lord Dalhousie, B Alexander Cunningham, C William Bentinck, D Lord Curzon. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अलेक्झांडर कनिंघम. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ASIची स्थापना अलेक्झांडर कनिंघम यांनी केली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. भारत छोडो आंदोलन कधी सुरू झाले? ऑप्शन आहे ए 1940, बी 1942, सी 1945, डी 1947. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1942. भारत छोडो आंदोलन हे 1942मध्ये सुरू झाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. भारताचे पहिले संगणक कोणत्या वर्षी आले? ऑप्शन आहे ए 1950, बी 1955, सी 1960, डी 1965. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1955. भारताचे पहिले संगणक हे 1955 या वर्षी आले. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. ऑपरेशन फ्लड कोणत्या क्रांतीशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए हरित क्रांती, बी श्वेतक्रांती दुग्ध उत्पादन, सी निळी क्रांती, डी पिवळी क्रांती. आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, श्वेतक्रांती म्हणजेच दुग्ध उत्पादन. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे असेच व्हिडिओ पोहोचत राहतील.